तुमची इन्कम किती आहे? YouTube मधनं किती कमवतात?
ऑब्व्हियसली इतना पैसा सिर्फ दोस्त के बोलने से कोई नहीं डालता है.
त्या दिवसाचं नाही, मारापिटी नाही झाली, फक्त जे काही तुमचं भांडण होत नाही का, झालं तर कसं सॉल्व्ह करतात?
मारापिटी करत नाही.
How do you manage your finance? की बच्चा एक ही अच्छा, तिच्या चरणीच सगळी सेवा करायची आहे, नाही होत रे.
येस. खूप खूप त्रास देते जेवणाकरता.
अरेंज मॅरेज मध्ये how would you know की he or she is the one? Hello everyone, welcome welcome come come welcome to our after a very long time वाला QnA. ठीक आहे, मला आम्हाला पण आठवत नाही, तिथं बसून बाल्कनीत केला होता तेव्हा snowy पण नव्हती. हा एक QnA केला ना, हंड्रेड के झालं होतं तेव्हा. आपण तिथं केला होता एक Q and A.
हा या मग बिलकुल याद नाही.
Yes yes this is our second Q and A. Yes,
हा, आणि आपण एक QnA आईबाबांसोबत केला होता.
एक तो केला होता सुरतला आणि I guess third Q and A in five years.
This is a third Q and A.
भरपूरसे प्रश्न आले, तरी दोन लाख नाही झालेत.
तरी दोन लाख नाही झालेत आपले.
काय करताय तुम्ही? दोन लाख करा पटकन, सबस्क्राईब करा प्लीज.
अरे यार, लानत आहे तुम पे.
आमच्यावर लानत आहे, आम्ही चांगला कॉन्टेंट आणत नाही कदाचित, म्हणून दोन लाख होत नाहीये.
<laughs> आनंद नाही.
Not your fault, our fault.
Our fault.
Okay, one more thing, लोकांनी भरपूर प्रश्न विचारले, अनएक्सपेक्टेड होतं, खूप जास्त प्रश्न आले.
हो, अनएक्सपेक्टेड होतं खूप. इंस्टाग्रामवर स्टोरी टाकलेली आणि आम्हाला वाटतं मी एक वाजता स्टोरी टाकली, आता पावणे पाच होत आहे.
हा, तीन चार तासात दीडशे दोनशे प्रश्न होते, पण आम्ही सगळे प्रश्न ऑब्व्हियसली घेऊ शकत नाही.
We are shooting. हो,
मग जे कॉमन आहेत, रिपीटेड होते, पंधरा वीस प्रश्न असे, म्हणजे ते फक्त लँग्वेज चेंज करून, तर आम्ही सार काढलाय सगळा आणि तो इथं ठेवलेला आहे.
काही रिपीटेड होते, काही कॉमन होते. हम्म येस.
तुमची YouTube income किती आहे, तुमची ओव्हरऑल इन्कम किती आहे, तुम्ही फायनान्स कसा मॅनेज करता, तुम्ही snowy ला कसं मॅनेज करता, तुम्ही तुमचा वर्क लाईफ बॅलन्स कसं करता, तुमचा डाएट कसा सुरू आहे, तुम्ही वेट लॉसचं काय झालंय, सगळ्या प्रश्नांची उत्तर आज तुम्हाला भेटणार आहे या QnA मध्ये.
वेट लॉसचं काय?
So let's start without wasting any of your time. First question जो सगळ्यांनी विचारला, म्हणजे सगळ्यात जास्त विचारला गेलेला, हा नाही, तर तो प्रश्न आहे how do you manage your finance?
आणि खूप वर्ष झाले विचारतायत आणि त्याचा आन्सर आम्ही कधी देऊ शकलेलो नाही, पण आता आम्ही देणार आहे. <laughs>
So first thing first, आम्ही दोघांमध्ये ना तुझी salary माझी salary या प्रकारच नाहीये.
कन्सेप्टच नाहीये.
माझा पगार असतो, तिचा पगार असतो, तो आम आमचा पगार आहे किंवा आमची salary किंवा आमचे पैसे आहेत. ठीक आहे, याच्यात तुझं माझं काही नसतं.
Yes.
हा, but if you say how you manage your finances, घरातले सगळे छोटी मोठी जे खर्च असतात, बायांचे पगार करणं, इलेक्ट्रिसिटी बिल भरणं, ठीक आहे, Blinkit करणं, DMart करणं, हे सगळं पियू बघते.
Blinkit, DMart.
जे Major major expenses आहेत, होम लोन, टर्म इन्शुरन्स, हा <laughs> नाही नाही तसं काही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही, ठीक आहे.
Yes. जशी salary तसं डिवाइड तसाच ऑब्व्हियसली.
जे मेजर मेजर खर्च आहेत, इन्व्हेस्टमेंट असेल, ते सगळं आम्ही करतो. हा, तुम्ही म्हणाल आता मग इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही काय करता? फ्रँकली स्पीकिंग आम्ही शेअर मार्केट किंवा हे ते काही करत नाही. आमच्या दोघांची एस आय पी आहे. We won't reveal the exact amount की आम्ही किती एस आय पी करतो, बट एक सेम अमाऊंट दोघांची cut होते आणि आम्ही ती डायरेक्ट नाही, बट बट ते खूप गरजेचं आहे, ते तुला पुढे भविष्यात जाऊन समजेलच ते का गरजेचं आहे.
हो, पर मंथ एक अमाऊंट, सेम अमाऊंट आमच्या <laughs> salary खूप वाईट वाटतं त्या दिवशी मला. येस,
प्रियंकाचा सोशल मीडियावर एवढा ड्रास्टिक चेंज कसा झाला? This has happen in last one or two month. She is doing absolutely fantastic, भयंकर भारी करते ती चुम्मेश्वरी.
two months, जून, जुलै आणि हा तिसरा महिना.
तुम्ही जर अजूनही तिला इंस्टाग्रामला फॉलो करत नाही तर जाऊन फॉलो करा.
Yes, कारण की I started enjoying it.
She is killing it. Okay,
आता तुम्ही माझ्या बोलण्यावरून पण लक्षात येत असेल की I really enjoy it, not because मला ब्रँड्स मिळत आहेत, त्याच्यामधनं एक साईड इन्कम येते आहे किंवा काय.
हा
No, that is not the reason behind it. मला ना, मी इतके वर्ष इंट्रोवर्ट होती, लाईफचे तीस वर्ष. I really want to be that extrovert. मी नेहमी प्रकाशला पण म्हणत आहे, मला ना माझी सासूबाई आई आहे, मला त्यांच्यासारखं व्हायचंय.
हो, आई खूप भयंकर आहे, खूप मस्त, सगळ्या गोष्टी एन्जॉय करते, सगळ्या गोष्टी एन्जॉय करते.
कारण की ना त्या चिलस्ट आहे यार, एकदम बाई आहे. सो मला ना त्या एका कॅटेगरीमध्ये जायचं आहे where you can actually chill and don't give a damn about what people are saying or thinking about it. हा, मी कमेंट आताही नाही वाचत, मला आताही भीती वाटते. So that is there. I started enjoying it.
So Third question आहे की तुमचं भांडण होत नाही का? झालं तर कसं सॉल्व्ह करतात?
Yes, होतं.
<laughs> Okay, आतापर्यंत आतापर्यंत मी खूप प्राऊडली सांगायचो की आमचं कधीच भांडण होत नाही.
या स्ट्राईक तुटली नाहीये.
एवढ्या <laughs> स्ट्राईक तुटली नाही, पाच वर्षात आमचं कधीच भांडण झालं नाही.
पण पाच वर्षात नाही तर सहाव्या वर्षी घुसलो.
पण <laughs> हे वर्ष चाल आमचं चांगलं चालू नाही. हा वर्ष दोन हजार पंचवीस काय चांगला नाही, एकदम भयंकर.
हा. आणि छान भांडण झालं ना, एकदम सुंदर. म्हणजे असा दीपक बिपक येऊन म्हणतो, नको ना वहिनी, मत ना भाभी, बात कर लो, आम्ही फुल रती आसू पुसतीये.
असं एकदा भांडण झालं होतं आणि ते भांडण पण I guess तीन तास टिकलं असेल. आणि चुकीचं हे झालं की तेव्हा नेमकी आई होती घरी <laughs> आणि आईला वाटलं अरे तुम्ही तुम्ही असं कसं काय करता,
आणि नेमकं ना असं झालं की आई आली आणि त्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आईवर लाईक चुकीच्या टायमाला आली.
<laughs> भांडण झालं. सो चांगली गोष्ट ही असते आमच्या भांडणानंतर की जे असेल ते त्याच दिवशीच मिटवतो आम्ही.
हा, मारापिटी करत नाही.
त्या दिवसाचं नाही, मारापिटी नाही झाली, फक्त जे काही होतं ना ते आम्ही क्लिअर करून घेतलं बोलून. हा पिहू सगळं कसं काय मॅनेज करते, job, घर, social media, everything, how do you manage all this?
So fortunately माझं वर्क फ्रॉम होम आहे. ज्या कंपनीमध्ये, ज्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करते तिथे लोक फार कमी आहेत, तर माझ्यावर रिस्पॉन्सिबिलिटी पण कमी आहे. माझ्याकडे भरपूर फ्लेक्झिबिलिटी आहे, कारण की मी तसं काम पण डिलिव्हर करते म्हणून. स्वयंपाकासाठी मावशी आहे, सकाळ संध्याकाळसाठी स्वयंपाक करायला त्या येतात. अ, झाडू पोछा आणि भांड्यांसाठी पण ताई आहेत. सो या तीन गोष्टींसाठी माझ्याकडे मावशी आहे. कपडे तर वॉशिंग मशीनमध्ये लागून जातात, तर मला असं मेजर काही काम नाही करावं लागत. हा, मला टापटीपणा लागतो, मला नीटनेटकेपणा लागतो, त्याच्यात माझा खूप वेळ जातो.
घर सगळं नीट ते करतो.
Ideally I should skip that, पण नाही, अ, माझ्याकडनं ते होत नाही. सो होऊन जातं मॅनेज बऱ्यापैकी.
अच्छा, this is very interesting question. Your views on having kids, one or two?
One.
आणि अजून याच्यातच असं पण आहे की तुम्ही सेकंड किड चाइल्ड करणार आहे की नाही? नो. आमचा व्यक्तिगत हा आमचा व्यक्तिगत आन्सर असं आहे,
म्हणजे सध्या तरी प्लॅन नाही आहे. In future we don't know, पण ॲज ऑफ नाव नाही.
जे आहे सगळं snowy साठी अर्पण आहे, तिच्या चरणीच सगळी सेवा करायची आहे.
येस येस येस
असं माझं व्यक्तिगत मत आहे की बच्चा एक ही अच्छा.
हो.
ठीक आहे, कारण की नाही होत रे. आता हा हा जो हा तीन वर्षाचा आम्ही सगळा आटापिटा बघितला, आता तुम्हाला मे बी चुकीचं वाटेल, तुम्हाला असं वाटेल की अरे नाही नाही एक सिबलिंग तरी पाहिजे, तुम्ही बघा तुम्ही तीन भाऊ आहेत, हे दोन भाऊ बहिणी आहेत.
नाही, मॅनेज होत नाही आम्हाला.
पण तो काळ वेगळा होता, जॉईंट फॅमिली असायची, सगळं मॅनेज होऊन जायचं. असं आता तरी ॲज ऑफ नाव या क्षणाला आम्हाला वाटतं की एकच.
आणि जॉईंट फॅमिली पण असेल, कारण की बघ, मी तर जॉईंट फॅमिलीमधली नाही.
हम्म.
आ- बाबा ऑफिसला जायचे, आई घरी राहायची आणि मी आणि दादाच होतो.
हा, आईच घरी असायची.
पण आमच्या दोघांमध्ये एज गॅप खूप होता. दादा माझ्यापेक्षा दहा वर्षांनी मोठा आहे.
दहा वर्षाचा, दहा वर्षांनी मोठा आहे.
तो फार इंडिपेंडेंट झाला होता by the time I was born. तर अ, तेव्हा आणि मुलं अशी नसतात, जेव्हा आत्ताची जितकी हायपर ऍक्टिव्ह आहे तेवढा हायपर ऍक्टिव्ह नव्हतो आम्ही.
हम्म. हा,
So it was manageable असं मला वाटतं.
exactly, easy मॅनेजेबल होऊन गेलं. फ्रेशरसाठी job, job switch, career guidance याच्यावरती भरपूरशा लोकांचे भरपूरशे प्रश्न होते, म्हणजे I guess fifty plus असतील.
भरपूर, खूप.
तर सगळ्यांचं इंडिव्हिज्युअल आम्ही आन्सर नाही करू शकत.
<clears throat>
But yes, जर तुम्हाला job सर्चमध्ये काही इश्यू आहे, तुम्हाला इंटरव्ह्यू कसं द्यायचं ते नाही समजत, रेझ्युमे प्रिपरेशन कसा करायचा, एटीएस फ्रेंडली कसा बनवायचा, तर या सगळ्यांसाठीच जम्प माय job आहे ना.
सो त्याच्या त्या जम्प माय job सोबत, like Jump My Job is our venture only, तर त्या अंतर्गत आम्ही एव्हरी मंथ एक आणि किंवा दोन सेशन आम्ही घेतो, ऑनलाईन सेशन घेतो. त्याच्यात दोन तीन तासात हे सगळेच टॉपिक कव्हर करतो की तुम्ही कसं अप्रोच करायला पाहिजे, job सर्च कसा केला पाहिजे, इंटरव्ह्यू ड्राईव्ह कसा केला पाहिजे. जर तुम्ही अजूनही हे सगळ्या गोष्टी बघितल्या नसतील तर प्लीज जम्प माय जॉबच्या इंस्टाग्राम हँडलला व्हिजिट करा. मी स्टोरीज टाकत असतो, वेबसाईट करा, मी स्टोरीज टाकत असतो, सगळं दिलंय.
हां, त्यांच्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. तिथे नम कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. You can reach out on WhatsApp and everything.
Yes,
आणि जर तुम्हाला वन ऑन वन काउन्सिलिंग किंवा गायडन्स काही स्पेसिफिक हवं आहे तर ते पण आम्ही प्रोव्हाइड करतो.
तर ते पण अवेलेबल आहे, करतो. Yes, so Jump My Job is your answer.
<coughs>
Next question आहे Snowy's food routine.
हं. Okay. So snowy खूप फजी ईटर आहे. तिला वेगळ्या-वेगळ्या गोष्टी बनवून द्यावं लागतात. मला फ्रँकली स्पीकिंग अजूनही नाही माहीत तिला तिचं फेव्हरेट फूड कोणतं आहे ऑरेंज सोडून. तर तिला एक्झॅक्टली काय आवडतं फूड वाईज ते मला नाही माहीत, कारण की ती खूप खूप त्रास देते जेवणाकरता. आणि मला अजून कॉमन क्वेश्चन एक येतो की तुम्ही बाहेर गेल्यावर तिला काय, हां, ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे काय खाऊ घालतात?
ट्रॅव्हलमध्ये कसं मॅनेज करतात, फूड कसं मॅनेज करतात,
तर फॉर्च्युनेटली स्नोईला डोसा, इडली, उत्तप्पा हा प्रकार आवडतो आणि मॅक्सिमम रेस्टॉरंट्समध्ये ॲट एनी टाइम तुम्हाला त्या गोष्टी मिळून जातात.
अवेलेबल असतं.
ते नसलं तर दाल खिचडी असतेच.
हा, दाल खिचडी खाते ती.
दाल खिचडी पण जर तिचा मूड नसणार, तिला मी विचारते ऑब्व्हियसली तिला काय खायचं आहे, तर she loves Hakka noodles.
हम्म, non spicy एकदम प्लेन.
Hakka noodles I know नाही नाही चांगलं आहे बाहेरचे नूडल्स देणं अँड ऑल, पण क्वचित जेव्हा ऑप्शन नाही राहत, noodles is a go to. तिला ना तेव्हा मोबाईल लागतो बघायला, ना टीव्ही लागतो, ना माझी हेल्प लागते. तिच्या तिच्या हाताने ती खाते.
<chuckles>
आणि फ्रुट्स वगैरे तर आपले असतातच. घरी अ, तिला मी सकाळी जेव्हा ती शाळेत जाते तिला दूध देते आणि एक बनाना देते फॉर शुअर. मग अ, तिला दुसरं काही खाऊ नाही घालत, कारण की मग ती अ, टिफिन नाही खात.
टिफिन खात नाही,
टिफिनमध्ये लंचचा मेन्यू दिलेला आहे स्कूलमधनं, अ, चिला, पास्ता, नूडल्स, सँडविच असे.
वेगवेगळे देतात,
हां, म्हणजे मला सिंकमध्ये दिला आहे, तर मग मी तिला तेच ऑप्शन देते. त्याच्या व्यतिरिक्त तिला देत नाही, कारण की ती पोरांना बघून बघून ॲटलीस्ट थोडंफार खाते.
खात.
घरी आल्यावर ती आयदर दूध पिऊन झोपते, खूप झोप येत असेल तर, नाहीतर मग तिला काहीतरी बनवते. She loves egg, so fortunately ती एक चांगली गोष्ट आहे.
हम्म
No offence to all the vegetarians, पण बाहेर गेल्यावर ना, आम्ही थायलंडला फिरायला गेलो होतो, प्रकाशची खूप वाट लागली होती.
हम्म प्रॉब्लेम होतोय. माझी खूप खूप फजिती, खूप भयंकर.
त्यांनी पूर्ण वेळ त्यांनी bread jam, bread butter, bread jam, fruits, cornflakes, Kellogg's तेच खाल्लेलं.
fruits, watermelon, दूध, हा बस
आणि माझ्याकडे भरपूर ऑप्शन्स ओपन होतात, कारण की भरपूरच्या गोष्टीमध्ये अंड होती.
ऑप्शन्स.
तिने चिकन, फिश काही नाही खाल्लं तरी चालेल, but I make sure that she eats eggs daily.
मग एग मध्ये दोन चार ऑप्शन होऊन जातात ना, बॉईल होऊन जातं, ऑमलेट होऊन जातं, तर ते पण एक आहे.
हो, हो. येस.
आणि फॉर्च्युनेटली आता असं झालं ना की ती स्वतःहून सांगते की तिला काय खायचंय.
हां.
So that's how it is.
so या
Very interesting question. Snowy मोठी झाल्यावर तिला काय बनवणार? आधी मी आन्सर करेल, नंतर ती करेल.
मला
मला अशी इच्छा आहे की तिने मोठं होऊन आर्टिस्ट व्हायला पाहिजे. So in any form, any form, any art form.
any form. मला माझी इच्छा आहे की तिने शिकावं माझी इच्छा आहे, because मला अ, अभ्यास करणं हा प्रकार खूप आवडायचा. एका पॉईंटला खूप खूप हुशार नव्हती मी, इंजिनिअरिंगपासून हौस लागली मला अभ्यासाची. पण मला तिने असं वाटतं की she should take a really good degree in something, whatever it might be.
ती जे जे पण करेल, ती ती जे पण करेल, आमचा फुल Support असेल.
<clears throat> हा, इंजिनियर, डॉक्टर
हे तर आमचं व्यक्तिगत झालं, बट ती जे काही करेल, जे काही जे काही करेल, आमचा फुल सपोर्ट असेल. I T job best की बिझनेस? जे तुम्हाला झेपेल ते बेस्ट.
आम्ही दोन्ही करतोय हा, बाय the way.
हा, सो येस, सो तुम्ही दोघंही करू शकतात.
येस.
पियूच्या ड्रेसची लिंक याच्या जस्ट आधी आला असेल, सो प्लीज तो व्हिडिओ पूर्ण बघा
हॉल गेलेला आहे. हॉल जस्ट आधी, तर हॉल बघा, त्याच्यात सगळं मी डिटेल्स दिलेले आहे. लिंक टाकायचा प्रयत्न केलाय जेवढं जमलं तेवढा, तर गो वॉच now.
डिस्क्रिप्शन मध्ये. सो नक्की तो व्हिडिओ बघा, कमेंट करून सांगा कसं झालं. मीटअप केव्हा, हा प्रश्न खूप विचारला जातो, भरपूर लोकांना भेटायचं असतं. पण खरं सांगू का, एवढा आटापिटा सुरू असतो ना आमचा, job, घर, snowy, हे सगळं Content, नाही भेट नाही वेळ भेटत.
Content.
So I am just waiting की असा काहीतरी इव्हेंट पुण्यात काही आम्हाला कुठं काही इन्व्हाइट येईल किंवा असा कुठला इव्हेंट असेल जिथं तुम्हाला आम्ही इन्व्हाइट करू शकू सगळ्यांना.
हम्म. हम्म.
तुम्हालाही मजा येईल, आम्हालाही भेटता येईल, तुम्हालाही टाइम देता येईल आणि आम्हाला भेटल्यानंतर तुम्हालाही काहीतरी करायला तिथे ऍक्टिव्हिटी असेल.
हा.
So I am just waiting for such thing. जर ते झालं तर एकदम बेस्ट. आपण लवकरच मीटअप पुण्यामध्ये अनाऊन्स करू. अरेंज मॅरेजमध्ये how would you know की he or she is the one and best for you? Oh my God, this is very very tough question and very good question.
Background verification,
See, arrange मॅरेजमध्ये first of all, आता आमचं अरेंज मॅरेज आहे, तर असे हे पण प्रश्न होते की तुम्ही अरेंज मॅरेजमध्ये कसं डिसाईड केलं की you should go ahead and all those things.
background verification.
So see, मला असं वाटतं ना, जेव्हा तुम्ही अरेंज मॅरेज करतायत, so you should keep meeting people. तुम्ही जितक्या लोकांना भेटाल ना, तुम्हाला क्लॅरिटी येते.
हम्म.
कसा पार्टनर हवा ते तर तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला कसा पार्टनर नकोय याची पण क्लॅरिटी येते जितके तुम्ही जास्त लोकांना भेटतात.
करेक्ट.
आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला भेटतात ना ज्याच्यासोबत तुमचे वाईब्स मॅच होतो, तुम्हाला ऑटोमॅटिक क्लिक होतं की भाई, he or she is the one and I should go ahead with this and I should take the chance.
क्लिक होतं. क्लिक. या. पण असं भरपूरसे पण जण असतात बच्चा की उनको अपॉर्च्युनिटी नहीं मिल टू मीट सो frequently किंवा काय, तर त्यावेळेस ना अ, मला असं वाटतं की let your parents take the decision, म्हणजे आई वडिलांना ते डिसिजन घेऊ द्या.
तेवढं बोलायची. I know, I know. हा,
पण मला असं वाटतं आई वडिलांनी पण मुलाचं किंवा मुलीचं जे कोणी असेल त्यांचं व्यवस्थित एक background verification करायला, हा बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन करायला पाहिजे.
If it is arrange marriage.
असं नाही म्हणत आहे कोणत्या एजन्सीला रीच आउट करा अँड they will do, पण अशी ओळखमध्ये ओळख, ओळखमध्ये ओळख निघतेच ना, तर तसं करून प्रॉपर व्यवस्थित तो मुलगा कसा आहे, काय आहे, त्याच्या ऑफिसमध्ये कधीतरी असं अडहॉक व्हिजिट करा, तिच्या ऑफिसमध्ये व्हिजिट करा जर तसं सिच्युएशन असेल तर.
नाही नाही नाही. हम्म हम्म
पण try doing that, you can actually get a good answers.
Next question, very funny question. <laughs> Not funny question, very serious question. Your diet and weight loss journey. हा आहे ना थोडा उतार चढाव वाला क्वेश्चन आहे, याचा आन्सर आहे actually. Last year, last to last year December, दोन वर्ष होणार आहे.
आमचं वजन दोन वर्ष होणार त्याला.
ओके, जेव्हा आम्ही snowy झाल्यानंतर पहिल्याच वर्षी आम्ही खूप सिरियसली वेट लॉस केला होता.
वेट लॉस केलं.
दोघांनी मिळून आम्ही दहा दहा किलो वजन कमी केलं होतं.
हो.
All thanks to doctor Prerna. ठीक आहे, maybe I will mention her I D in the description.
येस.
त्यांनी खूप चांगला डाएट दिला होता, आम्ही खूप चांगल्या प्रकारे फॉलो पण केला होता. आणि तेव्हा मी जिम पण नव्हती जॉईन केली, मी फक्त सायकलिंग करायचो आणि पिऊन एक्सरसाइज पण नव्हती केली, फक्त डाएट केला आणि खूप चांगला रिझल्ट आला.
काहीच नाही केलं, फक्त डाएटनी वेट लॉस केलं होतं इन अ हेल्दी वे.
येस, सहा महिने आम्ही सगळं व्यवस्थित केलं, पण त्याच्यानंतर परत असं कोणीतरी आजारी पडलं आणि काही झालं आणि आमची सगळी रुटीन ब्रेक झाली.
हो.
ठीक आहे, त्याच्यानंतर आतापर्यंत असं सगळं अप अँड डाऊनच चालू आहे, तुम्ही बघतातच आहे. मी आजारी पडलो, हे एक्सक्युजच आहे, ठीक आहे, <laughs> करू शकत होतो.
नाही, आम्ही तर एक्सक्यूज देतोय ऍक्च्युली. हे करू शकत होतो आम्ही, पण आम्ही लेझी झालो, ॲज सिम्पल ॲज that.
हा,
आळस केला, हेल्थला साईडलाईन केलं आणि आता डायरेक्ट बोलताना पण श्वास फुलतोय.
<laughs> तो आन्सर is आम्ही परत आता वेट लॉस वरती काम चालू केलेलं आहे on a very serious note.
<laughs> सो so येस, चालू केलंय. yes.
So
डाएटसाठी diligently follow करायला आम्ही सॅलड ओ क्लॉकचं पण सबस्क्रिप्शन घेतलं आहे, so that we eat good food.
Salad क्लॉकचं सबस्क्रिप्शन त्याचे पण description. Exactly.
तर ते पण चालू आहे.
एक्सरसाइज, जिम परत सुरू केली आहे.
सो
So we are on that journey. ठीक आहे, एकदा क- करून झालेलं आहे आमचं, आता परत डीप झाला, आता परत वरती उठण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर असा आमचा अप्स अँड डाऊन्स आहे. Best health or term insurance? Okay, I guess see, प्रत्येकाने हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स तर काढायलाच पाहिजे. हा, आता तुमचा जो प्रश्न राहिला बेस्ट, तर बेस्टचे पॅरामीटर्स डिपेंड्स करतो तुमचा बजेट काय आहे, तुमची रिक्वायरमेंट काय आहे याच्यावरती. त्याच्या बेसिसवरती you can choose the आणि तुमचं कव्हरेज तुम्हाला किती हवं आहे टर्म आणि हेल्थ इन्शुरन्स दोघांमध्ये.
हं. तुमचं एज काय आहे?
एज काय आहे, ठीक आहे, तुमचं लग्न झालंय नाही झालंय, फॅमिली आहे नाहीये, तुम्हाला फॅमिलीचं पण भरपूरसे ऍस्पेक्ट्स आहेत.
हं. भरपूरसे ॲस्पेक्ट्स आहेत.
टू कट शॉर्ट, मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देऊन देतोय, त्या लिंकवरती जा. हेल्थ आणि टर्म इन्शुरन्स दोघांच्या लिंक्स आहेत, तिथं तुम्ही मल्टिपल इन्शुरन्सेस कम्पेअर करून जे तुमच्यासाठी बेस्ट असेल ते तुम्ही चूज करू शकता. ठीक आहे, so definitely check the link in the description.
yes.
Most memorable moment of your life after getting married?
Three things. पहिली घर, हे घर घेणं. फोर थिंग ॲक्चुअली.
<laughs> माझा आन्सर येऊन गेलं त्याच्यात, मग असंच समजून घ्या.
<chuckles> पहिलं तर हे या घरात येणं. हां. <chuckles> पहिलं हे घर, अ, मग या घरात शिफ्ट होणं was the most memorable thing.
<laughs> हा
खूप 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 अ, मेहनतीने, कष्टाने हे घर बनवलेलं आम्ही दोघांनी. Then it was आमची कार घेणं.
हा
Again a really big thing. आणि जी कार घ्यायची होती, जी कार घेण्याची इच्छा होती, हां, <chuckles> तर ती वा गुड.
जी होती मनात ती चालली दारात.
<chuckles> तर अ, तीच कार घेतली. अ, थर्ड वॉज अ, snowy चा birth. It was the most, म्हणजे टॉपवर snowy चा birth obviously.
Most, the most, the most, the most.
मी फक्त इयर्सच्या हिशोबाने सांगते, बट snowy चा birth was the most most beautiful thing that has happened to both of us. And snowy झाल्यावर इतकं छान पावलाणी आली. अनएक्सपेक्टेडली आमच्याकडे काही डोक्यात ध- मनात धनात काही नव्हतं असताना पण आम्ही three B H K book केला, सेकंड होम घेतलं, अ, ज्याच्यात आम्ही लवकरच शिफ्ट होणार आहोत.
नव्हतं, नव्हतं. सेकंड होम आम्हाला. तो पण एक प्रश्न आहे की कधी जाणार आहे, तर लवकरच मार्च एप्रिल पर्यंत आम्ही शिफ्ट होऊन जाऊ.
हो, मार्च एप्रिल पर्यंत आम्ही शिफ्ट होऊन जाऊ hopefully.
So stay tuned.
Yes, yeah
So yes, that was the answer. Surat केव्हा जाणार आहेत? टू बी व्हेरी ऑनेस्ट, हा ब्लॉग I guess नवरात्रीचा आधी येऊन गेला असेल होपफुली. तर आम्ही नवरात्रीला आमचा प्लॅन आहे, आमचा प्लॅन आहे, ठीक आहे.
yes yes येईल येईल, आलाच पाहिजे रे बाबा.
यावेळेस खूप मस्त प्लॅन आहे गरबाचा, कारण की मी लग्न लग्न सोड, मी पुण्यात आल्यापासून ऍक्च्युली मी गरबाचा टाइम मध्ये कधी सुरतला गेलोच नाहीये. So after a very long time मी सुरतला जाणार आहे गरबामध्ये. न्यू प्रॉपर्टी, बऱ्याचशा लोकांचा हा पण प्रश्न होता की त्यांना घर घ्यायचंय किंवा त्यांना होम लोन बद्दल आयडिया नाहीये, तर दादा प्लीज गाईड कर, गाईड कर. सो I would say की तुम्ही मला डीएम करा इंस्टाग्रामला, इथं मला सगळं सांगता नाही येणार.
हम्म.
ज्यांचं पण पुण्यात घर घ्यायचंय, ज्यांना पण पर्सनल लोन, होम लोन बद्दल काही डाऊट्स आहेत, नाही समजत आहे, Please reach out, I will I will definitely help you out.
He can be a Really good help.
कारण की आता एवढे घर घेतले पुण्यात, म्हणजे आमचे स्वतःचे दोन, दीपकचं, दादाचं पण सगळं.
Yes.
सो बाहेर पण, सो हा
फक्त घरच्या लोकांचं नाही, पण जेन्युइनली बाहेर आणि लोकांना अशी हेल्प केली आहे की बजेट फ्रेंडली होम. नवरा आहे म्हणून तारीफ नाही करत आहे, but genuinely he has help. आणि याचे फ्रेंड्स जे आउट ऑफ इंडिया बसले आहेत त्यांनी तर इथे आले पण नाही, फक्त याच्या भरोश्यावर, फक्त याच्या बोलण्यावर दोन दोन घरं घेतली आहेत.
हा नाही येत, फक्त माझ्या भरोश्यावर. येस येस हा, that I can say proudly की असं झालेलं आहे.
Yes, not because ते याचे फ्रेंड आहेत, ऑब्व्हियसली इतना पैसा सिर्फ दोस्त के बोलने से कोई नहीं डालता है, पण त्यांना माहिती आहे की याचा अनालिसिस खूप चांगला आहे, त्यामुळे.
Yes, so please reach out, D M करा, I will definitely guide you. Next question and ज्याच्यासाठी तुम्ही इथं थांबलेत, ओके, तुमची इन्कम किती आहे, युट्यूब मधनं किती कमवता, तुमच्या दोघांची salary किती आहे, पॅकेज किती आहे, इन हँड किती होतो, टॅक्स किती कटतो, जीएसटी किती भरतात?
तुमची salary काय आहे, C T C काय आहे,
हो, खूप लोकांनी असा प्रश्न विचारलाय.
खूप खूप लोक विचारतायत.
So first of all, sorry to say this, but you should never ask a girl her age आणि एका इंजिनियरला त्याचा पगार हे कधीच विचारलं नाही पाहिजे.
नाही, मुलींना पण नाही विचारलं पाहिजे तिचं salary.
नाही, <laughs> ऍक्च्युली salary तुम्ही कोणालाच नाही विचारली पाहिजे इन जनरल.
हा,
हा, we would say की we are earning well. खूप मेहनती आहेत आम्ही, त्याच्यामुळे अं, आम्ही खूप मेहनत करतो. job असेल, पर्सनल पर्सनल लाईफ असेल, प्रोफेशनल लाईफ असेल, आ- अम, दोघांसाठी.
असंच नाही कमवत आहे.
म्हणजे बाकीच्या गोष्टीचं भले मी शो ऑफ नाही करणार, काही सांगत नाही, मला ते आवडत पण नाही, पण ही गोष्टीची मी नक्की शो ऑफ करेल की आम्ही दोघं खूप मेहनती आहेत, खूप मेहनती आहेत. I am really proud of about this.
हा, कसं काय निघालो माहित नाही फॉर्च्युनेटली, पण दोघंही आम्ही फार हार्ड वर्किंग निघालो.
हा, खूप मेहनती आहेत. So that is a very good thing. आणि देवाच्या कृपेने एवढं कमवतोय की सगळं चांगलं चाललंय, सुरळीत चाललंय स्वतःसाठी आणि घरच्यांसाठी, आणि घरच्यांच्या इच्छा पूर्ण करू शकतोय, त्यांना आमच्यावर प्राऊड फील होईल, त्यांची जेव्हा त्यांना गरज वाटेल अशी सगळी मदत करू शकतोय.
हो, स्वतःसाठी इच्छा पूर्ण करू शकतोय.
हीच आमची खरी कमाई आहे, Touchwood.
Touchwood, touchwood. Obviously we cannot share the numbers की आम्हाला, and yes, we earn from our salaries, we earn from YouTube, we earn from brand collaborations, that is for sure, but doing both the things together he खूप Difficult गोष्ट आहे.
Exact number is very difficult. पण तरी मी तू
आणि जे जर जे करत असतील त्यांना really really hats off, तुम्ही खूप छान करताय, कीप डुईंग that.
really hats off stuff.
आणि मला असं वाटतं की सगळ्यांकडे सेकंड इन्कम असावी.
हा, आणि जर लोकांना असायला पाहिजे पॅसिव्ह, मी तोच सांगणार होतो मुद्दा की तुम्ही तुमची पॅरलल पॅसिव्ह इन्कम जनरेट करायला पाहिजे. आणि मला जी एक मुद्दा सांगायचा होता की तुम्हाला जर असं वाटत असेल की अरे युट्यूब मधनं खूप पैसा हे कमवतायत, आणि तसं नाहीये.
नाही.
आमचा जो I T मधला job आहे that is still our primary source of income and that is very good.
yes,
हे युट्यूब, इंस्टाग्राम हे सगळं आहे ना, आम्ही आम्हाला आवडतं. लाईक मी नेहमी म्हणतो की मला व्हॅल्यू ऍड करायची तुमच्या आयुष्यात जे पण लोक बघतायत, that is my primary motto. आणि हे सगळं करणं मला आधी खूप आवडायचं आणि आता फॉर्च्युनेटली प्रियंका पण खूप एन्जॉय करायला लागली आहे.
पाच वर्षानंतर खूपच टाइम लागून गेला यार.
हा, पाच वर्षानंतर, बट it's okay, देर आहे दुरुस्त आहे.
हम्म.
ते आम्हाला आवडतं म्हणून आम्ही ते करतो. आणि money is by product, frankly speaking, money is by product. आम्ही कधीच विचार केला नव्हता असं सगळं होईल, कधीच नाही, कधीच नाही.
हा, जेव्हा चालू केलं होतं तेव्हा तर बिलकुल नव्हता विचार केला होता.
आणि ब्रँड्स पण आहे की आता आता मागच्या अं, एका दो, दोन वर्षापासून चांगले येत आहेत तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने. असाच आशीर्वाद असू द्या. पैसे कमवा, बिलकुल कमवा. आणि जर कोणी म्हणत असेल ना अरे पैशाचा मागे काय एवढं धावायचं, नाही, हीच वय आहे. भयंकर पैसे कमवा, तुमच्या आईवडिलांना रिटायरमेंट द्या, त्यांना आराम करू द्या आणि तुम्ही स्वतः पण लवकर रिटायर व्हा.
हम्म. तुम्ही स्वतः रिटायर व्हा लवकर.
एवढी मेहनत करा, एवढा पैसा कमवा, बिलकुल कमवा पैसा, काहीच वाईट नाही याच्यात. स्वतः पण चांगल्या चांगल्या नीतिमत्तेने, चांगल्या मार्गाने आणि मेहनतीचा पैसा कमवा.
हो,
कोणाला दुःख देऊन, अं, दोन नंबरचा पैसा, काहीतरी वाईट गोष्टी करून, हा, काही पण कुठलंही करून कोणाचं तुमच्या घरात जर पैसा आला असेल आणि त्याच्याने कोणाचं मन दुखवलं गेलं असेल, तो पैसा तुम्हाला कधीच सुख शांती देणार नाही.
गॅम्बलिंग करून.
शेवटचा आणि लास्ट प्रश्न या क्यू एन एचा की what's your future goal, where your I टीच्या भाषेत विचारायचं तर where you are looking for in you see yourself in next five years?
Where do you see where do you see yourself in five years?
So हा,
I see myself as a very slim lady.
Oh my gosh, Nora Fatehi.
<laughs> आमचा गोल आहे अ, नवीन घरात शिफ्ट होणं, घराचं छान इंटिरियर करणं, थोडं अजून ट्रिप्स करणं, सगळ्यांची तिघांची हेल्थ चांगली राहिली पाहिजे. This is our main goal.
Exactly. मला असं वाटतं की फ्युचर गोलमध्ये मला असं आहे की सुखी आणि समाधानी राहणं with good health, that is top most priority. Second thing, दोघं घराचं झाल्यानंतर ना मला सगळं जग एक्सप्लोअर करायचं आहे with snowy, Piyu, so
हम्म. आणि हो, one loan loan free व्हायचंय.
loan free व्हायचं. Yes, <laughs> so yes, that's it. I guess we have answered pretty much everything. काही राहून गेलं असेल तर कमेंट करा आणि प्लीज गाईज सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही हा जो व्हिडिओ मोबाईलमध्ये बघताय, खाली कमेंटमध्ये जा, तुम्ही असं स्वाईप केलं ना की तिथं हाईपचं बटन असेल, हाईप करून या व्हिडिओला हाईप द्या. हे नवीन फीचर आलंय युट्यूबचं, जर तुम्ही जेवढा हाईप देणार तेवढा हा व्हिडिओ जास्त लोकांना रिकमेंड होईल. So we need your support, we need your love.
या.
आम्ही जे काही आहोत आजपर्यंत ते सगळं तुमच्यामुळे, तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या सपोर्टमुळे. तर असंच प्रेम सपोर्ट कायम असू द्या. I know मध्यंतरी आम्ही खूप इनकन्सिस्टंट होतो, जास्त vlogs आले नाहीये, रिअली सॉरी फॉर that. पण खूप अप्स अँड डाऊन चालू होते लाईफमध्ये, ते तुम्ही बघितलंय. अं, जे काय असेल, जे झालं ते झालं. इथून पुढे will try to be very consistent. तुम्हाला काय बघायला आवडेल ते पण कमेंटमध्ये सांगा आणि असंच प्रेम असू द्या.
हम्म.
सबस्क्राईब करा, कमेंट करा, इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या सगळ्यांना.
येस.
आणि तुम्हाला काय बघायला आवडेल, तुम्हाला हा Q and A vlog कसा आवडला?
Prakash महाजनच्या इंस्टाग्रामवर पण लवकर दोन लाख करा आणि इथे पण दोन लाख करा तर.
दोन लाख होतील, इथं पण दोन लाख करा यार, प्लीज यार, प्लीज. मी हक्काने सांगणार, मी हक्काने सांगणार, ठीक आहे. तुम्हाला काही वाटू द्यात, पण मी हक्काने सांगणार की दोन लाख करा म्हणजे करा. इथेही सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामलाही करून घ्या. Thank you so much, thank you so much. हात जोडून नतमस्तक. अं, रसिक मायबाप प्रेक्षक जे आहे सगळं तुमच्यामुळे आहे. असाच आशीर्वाद प्रेम असू द्या. आणि जे काही आम्ही राहतोय, जगतोय, जी पॉझिटिव्हिटी स्प्रेड करण्याचा प्रयत्न करतोय, याच्यातनं शिका, तुम्ही ग्रो व्हा, सोबत ग्रो होऊ, सोबत ग्रो करू, चांगलं करू, ठीक आहे. Thank you so much. I guess भरपूर बोलणं झालंय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पुढचे vlogs खूप इंटरेस्टिंग होणार आहेत. पिऊ गरबा करणार आहे, सो स्टे ट्यून्ड.
<laughs>